शुभ दुपार. आमचं पुढे बघितलं किती आहे मित्रांनो, तिथं आमचं इथं खूप पाणी आहे. आज आज आपल्या शेतात आलो तर आमचं उडीद काढायचं चालू आहे. आपलं शेत आहे मित्रांनो. आता सगळं जनावर बघतो ना, आता गाय गाय बांधलेली आपल्या नाल्याला मित्रांनो नेहमी पाणी येत काय. बघा पाणी कसं वाहत आहे मित्रांनो. हा आला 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 तुम्हाला एक बघ. छान मित्रांनो, कसा वाटला हा ब्लॉग फक्त यूट्यूबमध्ये सांगा. हाय हाय गाय हाय. आणि आज दुपारपासून काय सकाळपासून मोबाईल बंद होता मित्रांनो, त्यामुळं काय नाही. कसं वाटलं फक्त बघा. सीताफळाची झाड आहेत, बाबळीची झाड आहेत. आलं की माग लागली जवळ. कसं वाटलं फक्त बघा. आमचं पाणी किती आहे आमच्या नाल्याला, ते शेतात इकडं शेत आहे. जुन्या काळातल्या पद्धतीचं असं म्हणजे 2004 मध्ये बांधलेलं आहे, उकरलेलं आहे, म्हणजे टिकावून पाटीने भरून टाकलेलं आहे. आणि जुन्या पद्धतीत असं पाणी साठवून होतं त्या काळात. काही नव्हतं, दिशी बी नव्हतं, बोकले नव्हतं मित्रांनो. किती असं जम्प केलंय, मोठं भरीन भरून नाले. म्हणजे त्या काळात असं दगडाने दगड टाकून माणसं हे करत होते, नाल्या उकरीत होते. पण आता त्यापासून किती फायदा झाला माणसांना बघितलं का. आज आमच्या इथं खूप पाणी आहे बघा, इथं नाल्याला पाणी आलंय. कसं लाईक करा, शेअर करा. Thank you मित्रांनो. इथं आमची गाय कशी बघती, इथं गायकडं आलोय. म्हणलं आज काय ब्लॉग नाही झाला सकाळपासून, मला एखादा छोटा तरी बनवू. बघतो गाय गुतली कसं, गाय बरोबर आहे. खा गाय गाय खा खा. आणि उडीद काढायचं चालू आहे इकडं आमचं खूप उडीद आहे. वार सुटलंय मस्त पैकी, वेगवेगळे प्रकारचे झाड आहेत इकडे. हे जायची ती काढते उडीद. आलोय आता, चला आपण आलो. पण इकडं उडीत काढून म्हणतो घरी गोळा करून न्यायला सगळं. इकडं आमच्या इथं सगळी गाडी त्यात उडीत. लाईक करा, शेअर करा. दाजी बहीण आहे आमची, सगळे उडीत गाडीत. लाईक करा, सबस्क्राईब करा.